लांब जाऊन सोयाबीन खायला लागल्यात. हो हो तिकडे आकारले की लगेच सोयाबीन सोडून पण गवत खाती. राणे हाकार तिकडे येस राणे ए इथं गाईला बांधायला चारायला वरी इथं काय खाना झाली ग मोनी. हो. चल राणे. हा ऐक बघा काय जणू काय ते बांधली तिला आकडून असं सरान झाली काय नाही कावडाली गवत आहे निवांत उभारली. नाही तर थोडं वरी बांधायला नेऊन चारतो. रान उन्हाळ्यात झाडाला बांधली होती गाय, आज सोलले की नुसती सोयाबीन खायला लागली, चराना काय झाली. इथे राणी राणी मुनी पण लई सळायला लागल्यात. सोयाबीन खात नव्हती, आता सोयाबीन खायली. राणी चल यायचंय का मोनी? हाय एवढं गवत खायला असताना गाय खाणं झाली, नुसती उभा राहिली होती. मग आता सोलले की लगेच पळती. मोनी बघ मग जाऊन वाग. लाईक करा. राणे चल. बघ कशी शांत उभारली. खाली गेले गेले सोयाबीन मध्ये जायला लागली, हाकरल्या म्हणून बांधावर येऊन उभारली. मोने वळवी तो लय गाय पण इकडे सोयाबीन खाते, लय सोयाबीन सळायला लागल्यात. आई येतात राणी मोनी. गायला जातो वरी घेऊन उभे बांधायला चारायची. इथे नुसती उभारली होती, खाना झाली ती काय नाही. मोने राणे जायला बघ. हाय बघा लागली पळायला. ऐक हाय सरकी काय झाले राणे सोयाबीन मधून निचिल.
राणी आणि मोनी तिकडे राहिले, गाय आली इकडे पळून. राणी, मोनी, चल वापस चल. येताल सोयाबीन मध्ये उड्या हाणीत. राणी चल, चला लवकर, चल लवकर. यायला तर राणी मोनी, मोनी मोहरी चलायली, मागं राणी चालायला लागली, आले पळत. गाय इकडे बांधायला आली. दामानी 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 रानू, तुला वाटलं का तिकडे जायची चरायला? आली राणी, थांबली इथं येऊन. थांब थांब. मोनी मारती राणीला. गाय पण लागली चरायला. जायली राणी पुढे आता. अशा चारायच्या. गायला तिथं बांधलं होतं आलेस, म्हणलं चरल पर चराना झाली, तासभर तशीच उभारलेली. आता सोलेस लागली चरायला, थोड्या वेळ चढती पुन्हा चरायली की लगे पुन्हा सोयाबीन खायला बघती. राणी पण तिथं लय सळालती. ए राणी खायला करते थोडी. चल ए राणी चल. लाईक करा व्हिडिओला. मस्त चरायला लागल्यात. राणी थांब, इकडे बघ राणी, राणी इकडे बघ. बघा राणी बघ इकडे. नुसती दानात लाचर झाली, पळाली दानात. लय दान खायली, सोयाबीन खायला लागलीस का नाही? बघ कशी मान हलवली. मग उद्यापासून घरीच ठेवता बघ. गाय सोडली की लगेच वडती, आरडती, सोडावं लागते हिला पण. आता सवय लागली. नवीन नवीन 2-3 दिवस त्याला धरूनच आणावं लागत होतं निम्या रस्त्यापर्यंत. आता काही गरज नाही. लगेच गाय सोडली, हिला सोडलं की रस्त्याला लागती. गायच्या मागे ती उभं राखायची गरज नाही. 2 दिवसापासून सोयाबीनला सळायला लागली. शेंगा पण निबर झाल्यात, त्यामुळं जास्त सळायला लागली. नाही रानू इकडे बघ. लाईक करा म्हणा व्हिडिओला. करा म्हणा लाईक. उभारली राणी मस्त येऊन जवळ आली. मोनी मोद लागली चरायला, गाय पण चरायली. राणी पण आता सोल्लेक चरती. जा रानू बाय चरायला जायचंय का? जाऊ रानात जाऊ ना बघ.
लागली चरायला. गाय पण लागली आता चरायला. लय सळाल त्याचा बांधाला. मुनी सोनी मोनी राणी मग सोनी तिकडं आपा घेऊन गेलाय. दोन गाई म्हैस दोन वासरे घेऊन गेलाय. ही गाईला चलवणं झालं तिकडं कपशी हातरलेली, तिच्यामुळं ती लंगायला लागली, तिच्यामुळे तिला इथंच ठुलंय. इकडं मी मोनी सोनी गाय घेऊन आलोय. काल गाई तळ्यामध्ये पोहणी घातली होती. आज राणीला पोहणी घालायची तळ्यामध्ये. लय घाण झाली, म्हणजे शेण ते लागले तिच्या अंगाला, म्हणून तळ्यामध्ये घालायचं. धुवून निघते, पण वर आले थोडं घासले की शेण ते निघून जाते. लाईक करा व्हिडिओला, एक पण लाईक केलं नाही. बघा सोयाबीन पिवळे पडायला लागले समजे, करपा पण पडलाय आणि पिवळे पण पडायलेत. शेंगा काय भरल्या नाहीत अजून एवढ्या. लाल पानं झालेत, पिवळे पानं झाले. तर लाल पान झालं लगेच वाळून गेले, पिवळं पान झालं नाही वाळलं अजून. इकडे तर बघा किती मस्त आलंय सोयाबीन, पण समजा करपेनं जायला लागले. शेंगा पण भरान झाल्यात, चपट्या शेंगा येतात. गाय लागली चरायला. सोयाबीन दाखवतो बघा. आता ही हिरवं झाड आहे, हे शेंगा भरायला लागल्यात आणि पिवळ्या झाडाच्या चपट्या शेंगा येतात. बघा हे करपा पडलाय, एवढ्या शेंगा भरल्या नाहीत. बघा एक पिवळे लाल पानं झाले, ते शेंगा चपट्याच राहिल्यात. जे हिरवंगार झाड आहे ते शेंगा चांगल्या भरल्यात. आता हिरवं झाड आहे, शेंगा कशा फुगल्यात लगेच. करपा पण पडलाय, पिवळं लाल पानं पडले तर. ए चरकी सोयाबीन आता काढा येते 10-15 दिवसात. दररोजच्या दररोज पानं गळायला लागलीत संधी. शेंगा एवढ्या भरल्या नाहीत, चपट्याचं शेंगा. राणे जे ज्याचे पानं हिरवे त्याचे चांगले शेंगा भरायल्यात, चांगले पाहिजे भरायला लागले, उशीर लागले शेंगा ती. पिवळ्यांना जे जे लाल पानं पडले त्याचे शेंगा काय भरल्या नाही, चपट्याचे शेंगा. ते रोग पडलाय करप्यामुळं, पण ती लगेच पाला गळ्यामुळं पण शेंगा भरल्या नाहीत.
एक एक झाड वाळून गेले. वाळलं झाड, शेंगा पण एवढ्या भरलं नाही तर. बघा दाणे केवढी बारकाली इथं. तीन सोले इथं. बघा केवढले इथं. करपा पडला सोयाबीनवर. पानं पण पिवळे आणि लाल पण पडलेत. लाल पडले ते लगेच असं वाळून गेले. बघा आता केवढली सोलेत ह्याच्यात. किती सोयाबीन व्हायची. बघा केवढली सोयाबीन आहे. आणि सोयाबीन पण काळपट झालं, असं पिवळं जरत नाही. लाल पडलेलं पान लगेच असं वाळून गेले. पिवळं पडलेलं वाळलं नाही अजून. ती राणे जाग तिकडं. मस्त आलं तर सोयाबीन, करपामुळे गेलं अजून. असं लागन ती चांगली होती सोयाबीनला. करपा पण जास्त पडलाय. बघा लागन कशी सोयाबीनला. दाट झाल्यामुळे पण थोडी कमी लागन, पर चांगली लागन. मारा नाही, नुसतं दगडच आहे इथं. त्या मानानं चांगली लागन. बा शेंगा चांगल्या फुगायल्यात. हिरवं जी झाड आहे का ते शेंगा फक्त चांगल्या फुगायल्यात नसता. जी करपा पडला ती शेंगा बारीकच असं भरले नाहीत, बारकाली सोले तर ते झाड काय वाळूनच गेलं. तर पाऊस लागला तर हे कुजून जातात समजा शेंगा ती. लागली गाय ती मस्त चरायला. इकडं समजा इकडं थोडं आहे तरी हिरवं, इकडले तर समजा पानं गळून गेलेत, पानं साचलेत खाली. बघा आता ही शेंगा सध्या भरल्या नाही. बघा शेंगा भरल्यात का? दोन तीन दोन तीन झाडाला आहेत. एका झाडाला दोन तीन शेंगा आहेत. बघा हे भरले नाहीत आता, पानं ती गळून गेली. काय सोयाबीनची झाडं लगेच वाळून जाते तर परत नाहीत काही नाही.
दोन तीन दोन तीन शेंगा निघाल्या त्या एका झाडाला. मोने चर गपचीप. इकडे जास्त पल्ला करपा. पडकाचं तरी दगड ते असल्यामुळं जास्त माळ नाही लागन चांगली सोयाबीनला. मस्त आलतं सोयाबीन. गुले नाही जे कसे पानं खाऊन टाकलेत, गुले पण झालते, चाळणीहून पानं करून टाकलेत. चाळणीहून पानं केले तर हिरव्या झाडाच्या शेंगा वेगळ्या दिसतात, त्याच्यावर करपा पडलाय का ते वेगळ्या दिसते. बघा हे कसं तेज दिसतंय सोयाबीनवर, म्हणजे करपा पडलाय दाखवतो ते पण पिवळं त्याच्या पण शेंगा भरायला लागल्यात, पण जे करपा पडलाय ती शेंगा काय भरल्या नाहीत, चपट्या शेंगा आहेत. बघा आता इथं करपा पडलाय, शेंगा भरल्यात का? पान लगे वाळून गेले, कुडकुड वाजायला लागले. लाईक करा व्हिडिओला. मस्त गाय ती लागली चरायला. आलेच बांधली होती, खायला म्हणलं तिथं चांगलं गवत होतं. बघा गाय का खाणं झाली. वासरं ती राणी ती लय रानामध्ये जायले होते म्हणून आता उभ्या बांधायला लावलेत. लागली गाय ती चरायला. राणी हा एक राणी हो तिकडा, तिला बांधावर काय चरू वाटाणा झाले. बघा तिला हाकालतो पलीकडे. राणी पलीकडे नाही खायला तुला, चल हो वरी वरी हो वरी हो बांधावर. हो तो राणीला बांधावर हो, राणी बांधावर हो, चल. लास्ट झाली 2 दिवसापासून. शेंगा शेंगा तोडून खायली राणी सोयाबीनच्या. मुनी उभारली बांधावर. गाय ती लागली मस्त चरायला. आता असंच वरी जायचं. पाणी पण वळणामध्ये पाणी साचलेलं आहे, पिते आराम पाणी. पाणी वासर पेले नव्हते पाणी, काय पिली सकाळी हव झालं तेवढं. वासर मग ताणलेले असतील आता.
12 वाजून गेले तर पाजायचे राणीला ती पाणी. वरी त्या लिंबापाशी पाणी आहे, तिथं न्यायचे. चट पाणी पिते तर चरायला पण चांगलं आहे, मस्त गवत आलेलं आहे. हाय एक फिरायला झालं की तूच चालू. छत्री लिंबाला अडकिल ती छत्री घेऊन जातो वरीच. वरी चिलभर चारायची, पाणी पण आहे गायला पहिला. चरकी काय झालं नाही बांधायला चरायला. कसलं मस्त गवत आलेलं आहे. वासरा मागच लागली फिरायला. छत्री घेतो, छत्री लिंबाला अडकली होती, पाऊस येईल म्हणून आणली छत्री. लाईव्ह बंद करतो आता.